ज्ञानपीठ विजेते ज्येष्ठ मराठी साहित्यिक vi.va.shirwadkar म्हणजेच kusumagraj यांचा जन्मदिवस मायबोली मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. vi.va.shirwadkar हे मराठी भाषेतील अग्रगण्य कवी, लेखक, नाटककार आणि समीक्षक होते. त्यांनी kusumagraj या टोपण नावानं लेखन केलं.
पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा. पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा. पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. अरे मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा. सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाले.
कुसुमाग्रजांचा जन्म 27 फेब्रुवारी 1912 रोजी पुणे इथं झाला. त्यांचं मूळ नाव गजानन रंगनाथ शिरवाडकर असं होतं. त्यांचे काका वामन शिरवाडकर यांनी त्यांना दत्तक घेतल्यानं त्यांचं नाव विष्णू वामन शिरवाडकर असं बदललं. नाशिक इथं त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. BAची पदवी मिळाल्यानंतर त्यांनी काही काळ चित्रपट व्यवसायात पटकथा लेखन, चित्रपटात छोट्या भूमिका करणं अशी कामं केली. यानंतर सोबत, स्वराज्य, प्रभात, नवयुग, धनुर्धारी अशा विविध नियतकालिकांचे आणि वृत्तपत्रांचे संपादक म्हणून त्यांनी काम केलं. 1942मध्ये प्रसिद्ध झालेल्या विशाखा हा त्यांचा काव्यसंग्रह साहित्यातला ठेवा आहे. क्रांतीचा जय जयकार, वेडात मराठे वीर दौडले सात, आगगाडी, जमीन, अहि नकुल, पृथ्वीचं प्रेमगीत या कविता आजही तितक्याच लोकप्रिय आहेत. नटसम्राट या महान नाट्यकृतीसाठी त्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. 1988मध्ये ज्ञानपीठ पुरस्कारानं त्यांच्या साहित्य सेवेचा गौरव करण्यात आला. साहित्यातले सर्वोच्च पुरस्कार मिळवणारे ते दुसरे मराठी साहित्यिक ठरले. इतरही अनेक मानाचे पुरस्कार त्यांना मिळाले. 1932 साली झालेल्या काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहात त्यांचा सहभाग होता. 1933 साली त्यांनी ध्रुव मंडळाची स्थापना केली. अनेक सामाजिक चळवळीत, सत्याग्रहांमध्ये सहभाग घेतला. पुढील काळातही त्यांनी नाशिक जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत केली. 10 मार्च 1999 रोजी शिरवाडकरांचं निधन झालं. vi.va.shirwadkar यांच्या स्मरणार्थ नाशिक इथं kusumagraj प्रतिष्ठान नावाची संस्था उभारण्यात आली. त्यांच्या मराठी भाषेतील अविस्मरणीय योगदानामुळं जागतिक मराठी परिषदेच्या वतीनं कुसुमाग्रजांचा जन्मदिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो.